साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
मुंगुरवाडी या गावामध्ये लोकांनी एकत्रित येत सरपंच आणि सर्व नागरिकांनी मिळून ठराव केला आहे की या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवायला देणार नाही, आम्हाला जुने मीटरच पाहिजेत. मुंगुरवाडी या गावामध्ये कुणालाही न सांगता दोन जुने मीटर काढून स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणच्या नागरिकांचा संतापाचा उद्रेक या ठिकाणी बघायला मिळाला.
या ठिकाणी मौजे मुंगुरवाडी या गावची ग्रामपंचायती गावसभा आहे. या आम्ही सर्वजण मिळून प्रीपेड मीटरला विरोध करत आहोत. गावचा पूर्ण विरोध आहे आणि गाव मिळून आम्ही एकमुखी याला विरोध करून आम्ही गावसभेचा ठराव देणार.
महावितरण कंपनीचा जो अनागोंदी कारभार चाललेला आहे त्याला सर्वसामान्य जनता पूर्ण मेटाकुटीला आलेली आहे. भरमसाठ बिलामुळे जनता त्रस्त झाली आहे. या माध्यमातून शासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे की प्रीपेड मीटर बंद करून रेग्युलर मीटर चालू ठेवावीत आणि ग्रामपंचायतीने ठराव देतो म्हटल्यानंतर एकमुखी ठराव आम्ही ग्रामपंचायत घेऊन या मीटरला आम्ही पूर्ण गावकरी एकत्र येऊन विरोध करणार आहोत.
जय हिंद. मी संतोष कंगराळकर, मुंगुरवाडी गावचा एक सामान्य नागरिक आहे. जे या शासनाकडून जे प्रिपेड मीटर बसवण्यात येत आहे, याचं भविष्य म्हणजे गडहिंग्लज ठिकाणी या ठिकाणी बसवलं आहे. हे याच्या तांत्रिक काही अडचणी असल्यामुळे हे मीटर बसवण्यासाठी सर्वांचा विरोध आहे. शासकीय जे काही पत्राचार करून याचा पूर्ण विरोध करावा असं गावच्या नागरिकांनी हे केलं आहे, अपील केली आहे. तसेच मुंगुरवाडी गावामध्ये कोणाला विना इन्फॉर्मेशन करता दोन मीटर पण बसवले आहेत आणि ते कोणाला आजपर्यंत इन्फॉर्म केलं नाही ना कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडे परमिशन नाही आहे. तसेच त्याचं मी शासनाला एक रिक्वेस्ट करतो की इथून पुढे ग्रामपंचायतीचं काय पण असो, परमिशन घेऊनच ही पुढची कारवाई करावी. अगर ग्रामपंचायतीचा विरोध असेल तर यांना नागरिकांचा पण विरोध समजून एक त्याला अवॉइड करावं.
कमल प्रकाश पाटील, सरपंच, मुंगुरवाडी. आमचे गावकरी आम्ही स्मार्ट मीटरला विरोध करत आहोत.
एक माजी सैनिक आहे. आमच्या गावामध्ये जे आता सध्या मीटर बदली करायला सुरू आहे, ते प्रिपेड मीटर बदली होऊ नये, जे आहे ते रुटीनवाले मीटर चालू राहावं, हीच मी शासनाला प्रार्थना करतो.
मी महादेव पाटील, मुंबई ग्रामस्थ मंडळ. सध्या मी मुंबईला वास्तव्य करत आहे आणि माझे आई वडील हे मुंगुरवाडी गावामध्ये राहतात. ते दोघेही शेती व्यवसाय करतात. त्याच्यामुळं जर हे प्रिपेड मीटर जर बसवलं तर जे पुढे होणारे परिणाम आहेत ते शासकीय जबाबदार असणार. आम्ही त्याच्यावर उलटी केस टाकू आणि ते बंद करायला लावू. आमची जुने मीटर आम्हाला पाहिजे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, मुंगुरवाडी.